थोरांचे शिक्षण विचार व कार्यानंद यामध्ये पाहूया भारताचे पहिले शिक्षणमंत्री मौलाना अब्दुल कलाम आझाद यांची माहिती. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षणमंत्री, विद्वान, अभ्यासू व प्रभावी वक्ते, थोर विचारवंत मौलाना अब्दुल कलाम आझाद यांचा जन्म अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी मक्का या पवित्र क्षेत्री झाला. त्यांचे मूळ नाव मोहिउद्दीन अहमद खैरुद्दीन बख्त होते. त्यांच्या आईचे नाव बेगम आलिया. इसवी सन एकोणीसशे सहामध्ये मक्केतील मुल्ला मैलवांनी त्यांचा सत्कार केला म्हणून तेव्हा अब्दुल कलाम ही पदवी देण्यात आली. याचा अर्थ विद्यावाचस्पती असा होतो. आझाद हे टोपण नाव ते लिखाणासाठी वापरत. उर्दू काण्याच्या शेवटी ते आझाद या नावाने वापर करीत. अशा पद्धतीने मौलाना आझादांची मूळची नावे मागे पडली आणि मौलाना आझाद या नावाने ते ओळखले जाऊ लागले. आझाद या नावामागे जुन्या परंपरे पारतंत्र्याचे बंधनातून मुक्त होण्याची प्रेरणा व स्वातंत्र्याचे स्वप्न सतत समोर ठेवण्याचा महत्त्वाचा उद्देश होता. इसवी सन एकोणीसशे तीनमध्ये दर्स ए निजामिया ही फारसी भाषे भाषेतील परीक्षा उत्तीर्ण होऊन अलीम हे प्रमाणपत्र म्हणजे डिग्री त्यांना संपादन झाली होती. त्यांचे अधिकतर शिक्षण हे घरीच झाले. त्यानंतर एकोणीसशे सातमध्ये त्यांचा जुलेखा बेगम यांच्याशी सो विवाह झाला. बालपणापासून मौलाना यांची वाचनाची व चिंतनाची मनःपूत आवड होती. इस्लाम धर्माचा गाढा अभ्यास करून त्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी मौलाना ही पदवी प्राप्त केली. त्यांचे काही शिक्षण इजिप्तमधील कैरो या शहरात झाले. अरबी, फा फारसी, उर्दू भाषांचा त्यांना चांगला अभ्यास होता. त्याचबरोबर इस्लामी संस्कृती, साहित्य व राजकीय घडामोडींचाही त्यांचा दांडगा अभ्यास होता. इसवी सन एकोणीसशे चारमध्ये वडिलांच्या सांगण्यावरून ते मध्य आशियात गेले. तेथे त्यांनी इराक, इजिप्त, सिरिया, तुर्कस्तान इत्यादी देशांना भेटी दिल्या. कैरो येथील अल अझहर या विद्यापीठास त्या भेट दिली. शिक्षणाच्या पू पूर्ततेनंतर त्यांनी देशकार्यासही सुरुवात केली. त्यातील काही महत्त्वपूर्ण कार्यानंदाच्या शेव ठळक गोष्टी पुढीलप्रमाणे आहेत. एक. श्री योगी अरविंद यांना भेटून ते एक क्रांतिकारी गटात सामील झाले. मात्र हे क्रांतिकारकांचे गट मुस्लिम विरोधात कार्यशील आहे असा अनुभव त्यांना स्वतः आल्यामुळे मुस्लिम हे ब्रिटिशांचे हस्तक आहेत असाही त्यांचा समज होता. त्यावेळी मोठ्या प्रमाणात पसरला असल्यामुळे हा मार्ग त्यांनी तात्काळ सोडून दिला. इसवी सन एकोणीसशे बारामध्ये कलकत्ता येथे अल हिलाल हे उर्दू वृत्तपत्रही त्यांनी सुरू केले होते. त्यात त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध भूमिका घेतली. त्यामुळे सरकारने इसवी सन एकोणीसशे चौदा या वृत्तपत्रावर बंदी घातली. परंतु पुढे इसवी सन एकोणीसशे चौदामध्ये अल बकाल या नावाचे दुसरे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. तीन. काँग्रेसचे सभासद व असहकार चळवळीत सहभाग. इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये दिल्ली येथे महात्मा गांधीजींची भेट घेऊन काँग्रेसचे सदस्यत्व त्यांनी प स्वीकारले. असहकार चळवळीत भाग घेतला आणि ब्रिटिशांच्या विरोधात भाषा केल्यामुळे त्यांना दहा डिसेंबर एकोणीसशे एकवीस रोजी घटक झाली अटक झाली. नंतर दोन वर्षाच्या तुरुंगवासासही त्यांना भोगावा लागला. चार. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष. हिंदू इस्लाम म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी आझादांनी केलेल्या कार्यात लक्षात घेऊन एकोणीसशे तेवीसमध्ये ते काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवडले गेले. पाच. नॅशनल मुस्लिम पक्षाची स्थापना. भारतीय मुसलमानात राष्ट्रीय भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय काँग्रेस अंतर्गत राहून कार्यानंद करण्यासाठी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये नॅशनल मुस्लिम लीग सारख्या भारतीय संघटनेला विरोध करण्याची महत्त्वाची भूमिका व कार्यानंद त्यांनी केला. सविनय कायदाभंग चळवळ. इसवी सन एकोणीसशे तीसमध्ये सविनय कायदेभंगाची चळवळ ते स्वतः उतरले व इतर भारतीय मुसलमानांना सुद्धा चळवळीत सहभागी होण्यास प्रवृत्त केले. त्यांचे नेतृत्व प्रभुत्व लक्षात घेऊन ब्रिटिश सरकारने अनेक प्रांतात त्यांना प्रवेशबंदी केली. पुन्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदी त्यांची फेरनिवड झाली. एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांची पुन्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाली. ते एकोणीसशे शेहेचाळीसपर्यंत जवळपास सहा वर्षे काँग्रेसचे अध्यक्ष होते. आठ. एकोणीसशे बेचाळीसचा भारत छोडो लढा हा त्यांनी दिला. एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो हा ऐतिहासिक लढा मुंबई येथे भरलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात मंजूर झाला, पण सरकारने त्याला हा लढा चिडून चिरडून टाकण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. नऊ ऑगस्टचा दिवस उजाडण्यापूर्वी त्यांनी सर्व नेत्यांना अटक केली. त्यात अध्यक्ष म्हणून मौलाना आझाद आणि महात्मा गांधी, पंडित नेहरू सरदार वल्लभभाई पटेल या स प्रमुख नेत्यांचा सहभाग होता. पहिले शिक्षण मंत्री. भार स्वातंत्र्य भारताचे पहिले शिक्षण मंत्री म्हणून अकरा वर्षी त्यांनी कार्यानंद केला. यामधून प्रश्न सुटून सुटणार नाहीत, उलट प्रश्नाचा गुंतागुंत वाढेल असे मत त्यांनी व्यक्त केले. बॅरिस्टर जिनाच्या द्विराष्ट्र सिद्धांताला त्यांनी विरोध केला. मुस्लिमांच्या स्वतंत्र मतदारसंघाची ब्रिटिशांशी योजना त्यांनी स्पष्टपणे फेटाळली. फाळणीनंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी हिरिरीने प्रयत्न केले. शिक्षण मंत्री म्हणून कार्यानंद. इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये पंडित नेहरूंच्या अंतरिम सरकारात शिक्षण मंत्री म्हणून समावेश झाला. त्यानंतर मृत्यूपर्यंत अकरा वर्षे त्यांनी हा कार्यानंद केला. भारतीय शिक्षणाच्या पायाभरणीचे कार्य त्यांनी केले. त्यांच्या काळात मुदलियारनुसार शिक्षण आयोग, विद्यापीठ आयोग, विदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, भारतीय संस्कृतीची ओळख करून देणाऱ्यांसाठी Indian Centre for Culture Re Relations ह्या संस्थेची स्थापना केली. I T I व I I एमची स्थापना त्यांनी केली. साहित्य संपदा. दास्ताने करबला व गुलबारे खातीर तझकिरह हे उर्दू ग्रंथ त्यांनी लिहिले. भारत स्वात स्वतंत्र स्वातंत्र्य मिळवतो हे इंग्रजी आत्मचरित्र त्यांनी लिहिले, इंडिया विन्स फ्रीडम. बारा. एकोणीसशे ब्या ब्याण्णवमध्ये भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार त्यांना मरणोत्तर प्रदान करण्यात आला. अशा हा प्रगल्भ वास्तववादी नेत्याचा मृत्यू बावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी झाला. धन्यवाद.